प्रेक्षक मित्र नमस्कार, मी आहे सागर क्षीरसागर आणि आज आपण माहिती पाहणार आहोत रांगणा किल्ल्याविषयी. तर रांगणा हा किल्ला सह्याद्रीच्या डोंगररांगेमध्ये कोल्हापूर जिल्ह्यात आहे. समुद्र सपाटीपासून दोन हजार सहाशे फूट उंचीवर हा किल्ला डोंगरामुळे व नैसर्गिक अभेद्य बनला आहे. किल्ल्याचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे त्याच्या भोवतालचे घनदाट जंगल, उंच उंच कडे आणि मजबूत बुरुज. रांगणा किल्ल्याच्या स्थाप-, स्थापनेचे श्रेय हे शिलाहार वंशातील राजा भोज दुसरा यांना जाते. दहाव्या शतकापासून शिलाहार राजवटीने सह्याद्रीत अनेक किल्ल्यांची निर्मिती केली होती. इसवी सन चौदाशे सत्तर मध्ये बहामनी सुलतानचा सेनापती मोहम्मद गवान याने रांगणा किल्ला जिंकला. विजयानंतर मोहम्मद गवानने हा किल्ला मजबूत करण्यावर भर दिला. गवानचा हा विजय अल्लाच्या कृपेने मिळाला असे म्हटले होते. बहामनी साम्राज्याच्या लया गेल्यानंतर रांगणा किल्ला आदिलशाहीच्या नियंत्रणाखाली गेला. आदाल आदिलशाहीचा एक सरदार सावंतवाडीचे सावंत यांच्याकडे हा किल्ला होता. इसवी सन सोळाशे अठ्ठावन्न मध्ये विजापूरच्या रसूल जमाना यांनी सावंतवाडीकडून हा किल्ला हस्तगत केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी विजापूरच्या आदिलशाही विरोधात मोहीम उघडली आणि रांगणा किल्ल्यावर आपले वर्चस्व स्थापित केले. त्याच्यामुळे रांगणा किल्ल्याला मराठा साम्राज्यातील इतिहासातील महत्त्वाचा भाग मानला जातो. इसवी सन सोळाशे सहासष्ट मध्ये स्वराज्याच्या अस्तित्वावर संकट आल्यानंतर जिजाबाईंनी स्वतः रांगणा किल्ल्यावर जिंकण्यासाठी मोहीम राखली आणि सोळा ऑक्टोबर सोळाशे सहासष्ट रोजी जिजा जिजाबाईंच्या प्रयत्नामुळे रांगणा पुन्हा स्वराज्यात आला. हा विजय मराठा साम्राज्यासाठी महत्त्वाचा ठरला. स्वराज्याचा भाग असलेला रांगणा किल्ल्यावर ब्रिटिशांनी अठराशे अठरा मध्ये ताबा मिळवला. त्यानंतर किल्ल्याचे लष्करी महत्त्व कमी झाले, परंतु त्याचे ऐतिहासिक महत्त्व आजही कायम आहे. किल्ल्यावर आजही मजबूत बुरुज आणि दरवाजे पाहायला मिळतात. किल्ल्यावर मोठ्या पाण्याच्या टाक्या स्वराज्यातील पाण्याचा मुख्य स्रोत होता. किल्ल्याजवळ प्राचीन मंदिर आहे आणि घनदाट जंगल किल्ल्याच्या वेगळे सौंदर्य प्रदान करते. रांगणा किल्ल्याचा इतिहास आपल्या मराठ्यांच्या शौर्याशी आणि स्वराज्यासाठी लढलेल्या लढाईंची आठवण करून देतो. हा किल्ला फक्त एक दुर्ग नसून मराठा साम्राज्याच्या लढाऊ स्वभावाचा प्रतीक आहे. आपण आपल्या वारसाची जपवणूक केली पाहिजे आणि या ऐतिहासिक स्थळाचा सन्मान केला पाहिजे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.